नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मोठा आनंद लपलेला असतो. साध्या भाज्यांमधूनही अप्रतिम स्वाद निर्माण होतो. क्रिएटिव्हिटी असेल तर रोजचं जेवणही खास होतं. आज आपण त्या क्रिएटिव्हिटीचा अनुभव कोबी वडीतून घेणार आहोत. भूक लागली की पोट तृप्त होतं, पण चविष्ट पदार्थ मिळाला की मनही खुश होतं. आज आपण कोबीला देणार आहोत एक नवा ट्विस्ट आणि तयार करणार आहोत खुसखुशीत स्वादिष्ट कोबी वडी. आता वडीसाठी पीठ तयार करण्याअगोदर ते पीठ उकडण्यासाठी एका कढईमध्ये पाणी घ्या आणि त्यात स्टँड ठेवून वरून झाकण झाका, म्हणजे तोपर्यंत मध्यम गॅसवर पाणी उकळेल. आता वडीसाठी लागणारं साहित्य बघूया. ओवा, पांढरे तीळ, आलं लसूण पेस्ट, तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, लाल तिखट, जिरे, धनेजिरे पावडर, हिंग, इथे हिंगाची पावडर घेतली आहे, बारीक केलेली हिरवी मिरची, हळद, बेसन आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्वात आधी आपण कोबी बारीक खिसून घेऊया. कोबी खिसण्याचा हा भाग थोडा पेशन्स लागणारा असतो, पण याच बारीक खिसलेल्या कोबीमुळे वडी मस्त सॉफ्ट आणि एकदम कुरकुरीत लागते. तुम्ही सुरी वापरून पण बारीक चिरू शकता, पण खिसणीने खिसलं तर एकसारखं बारीक होतं. पण लक्षात ठेवा, जितका बारीक कोबी तितकी वडी जास्त स्वादिष्ट. आता हाताने खिसलेल्या कोबीतलं पाणी काढून एका भांड्यात खिसलेला कोबी घ्या. त्यात चार चमचे तांदळाचं पीठ घाला, एक वाटी बेसन, पाव चमचा हळद, अर्धा चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा धनेजिरे पावडर, पाव चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ, चिमटभर सोडा, आलं लसूण पेस्ट आणि शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर यात घाला एक चमचा तेल आणि आता व्यवस्थित मिक्स करा. आणि हो, कोबी खिसताना जर थोडं पेशन्स लागलं तर काळजी करू नका, कारण शेवटी जो कुरकुरीत स्वाद मिळणार आहे तो वाट पाहण्यासारखाच आहे. असं म्हणतात ना, कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही, तसंच इथे आहे. थोडं कोबी खिसण्याचं काम करा आणि बदल्यात मिळणार आहे खमंग वड्यांचा स्वाद. सुरुवातीला आपण एक वाटी बेसन घातलं होतं, पण कोबीत पाणी असल्यामुळे बघत बघत बेसन घाला. पीठ घट्ट होईपर्यंत त्यात बेसन घाला.
एवढ्या कोबीसाठी मला चार वाटी बेसन लागले. तुम्हाला कमी जास्त प्रमाणात लागू शकतं. आता या मिश्रणाच्या छोट्या छोट्या वड्या बनवायच्या. त्यासाठी हाताला थोडं तेल लावा आणि छोटे सिलेंडर किंवा लांबट गोल आकार द्या. तुम्ही हवे तसे बनवू शकता, गोल, चौकोनी, त्रिकोणी, क्रिएटिव्हिटी तुमच्यावर अवलंबून आहे. पण इथे एक महत्त्वाची स्टेप आहे. ह्या वड्या आपण आधी वाफवून घ्यायच्या. मगाशी आपण जे पाणी उकळायला ठेवलं होतं त्यामध्ये हे ताट ठेवायचं आणि झाकण झाकून वड्या वाफवून घ्यायच्या. साधारण वीस पंचवीस मिनिटात वड्या व्यवस्थित शिजतात. वडी शिजली की नाही हे बघण्यासाठी तुम्ही त्यात सुरी घालून बघू शकता. सुरीला जर पीठ चिकटलं नाही तर वडी व्यवस्थित शिजली आहे. यामुळे वड्या घट्ट होतात आणि तळताना फुटत नाहीत. वड्या थंड झाल्या की ताटातून काढून त्याचे छोटे छोटे तुकडे चिरून घ्या. कोबीचा वापर भाजी, पराठे, पकोडे, वडे, मंचुरियन अशा अनेक पदार्थात केला जातो. भारतात कोबी हिवाळ्यात जास्त प्रमाणात मिळतो, पण आजकाल जवळजवळ वर्षभर उपलब्ध असतो. वडी तळण्यासाठी कढईत तेल गरम करायला ठेवा. मध्यम आचेवर या वड्या सोडा आणि सोनेरी रंग येईपर्यंत तळा. काय खमंग वास येतोय. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊसर अशा या वड्या खायला एकदम छान आहेत. मंडळी, माहिती आहे का, कोबीचं शास्त्रीय नाव आहे ब्रासिका ओलेरेसिया आणि त्याचा उगम युरोपमध्ये झाला होता. कोबी फक्त साधी भाजी नाही तर व्हिटॅमिन सी, के, फायबर आणि मिनरल्सचा खजिना आहे. तो पचन सुधारतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो आणि हृदय व हाडांसाठीही खूप फायदेशीर आहे. कोबीचे अनेक प्रकार आहेत, हिरवा, जांभळा, चायनीज कोबी, पण आपल्याकडे सर्वाधिक हिरवाच वापरला जातो. आता ह्या वड्या एका प्लेटमध्ये काढा, वरून कोथिंबीर घाला आणि झालं. हिरवी चटणी, टोमॅटो सॉस किंवा अगदी गरमागरम चहा, कशाही सोबत या वड्या छानच लागतात. कोबी नेहमी सगळ्यांना फारसा आवडत नाही, पण ह्या स्वरूपात तो प्रत्येकाला भावतोच. बाळांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना या वड्या नक्की आवडतील. तर मंडळी, अशी होती आपली झटपट स्वादिष्ट कोबी वडी. तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजून अशाच टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा. धन्यवाद.